नितीन वाघ एक व्यावसायिक नाही तर एक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. तर आपल्या सामाजिक कार्याविषयी काही आपण माहिती सांगाल?
का प्रत्येक कलाकाराला एक प्लॅटफॉर्म असतो. आता एखादा जर कलाकार, आता नट नटी असेल तर त्यांना एक प्लॅटफॉर्म असतो का त्या प्लॅटफॉर्मवर ते काम करतात. एखादा हिऱ्याचा हि हिरे बनवणारा असतो, तो विविध मॉडेल्स उतरवतो आणि त्यांचे फॅशन शो घेतो, त्याचे हिऱ्यांची हिऱ्यांचे फॅशन शो करतो. एखादा ड्रेसचा फॅशन डिझायनर असेल तो ड्रेसची फॅशन शो मॉडेल्सला घालून तो करतो. तर आपल्याकडे एवढी उपजत कला आहे, तर ह्या कलेचा कधीतरी फॅशन फॅशन शो व्हायला पाहिजे. म्हणून प्रथम दोन हजार अकराला मी कालिदास कला मंदिरमध्ये हेअर फॅशन शो नावाची नवीन एक कल्पना आणली. मग त्याच्यामध्ये gents hair cut, ladies hair cut, विविध केशरचना करून कोणी ड्रॅगन काढले, कोणी काय काढले, तर डोक्यावर विविध रचना, तेव्हा ती ही विविध हे रचना बघून प्रसन्न अकॅडमीच्या वतीने दरवर्षी सर साडेचार हजार फ्री हेअर कट करतो. नाशिकच्या आजूबाजूला ज्या अनाथ मुलांच्या ज्या संस्था आहे त्यांचा एकरभर आश्रमशाळा आहे आणि काही गोरगरिबांच्या पण शाळा आहे, तिथं एकही रुपया न घेता निशुल्कपणे prasanna academy दरवर्षी साडेचार हजार हेअरकट फ्री करते.
आश्रमशाळा बोलते.
दुसरी गोष्ट, वडील दोन हजार अकराला वाढले जून महिन्यामध्ये, त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी मी दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांना मी माझ्याकडनं स्टेशनरी फ्री देत असतो.